शेती ही केवळ व्यवसाय नाही, ती आहे आपली संस्कृती, आपली ओळख, आपलं स्वप्न. पण ह्या स्वप्नाला जपायला लागतं योग्य साधन. अशाच एका खंबीर साथीदाराचं नाव आहे बळीराजाचा ब्लोअर. जुनी साधनं वारंवार बिघडतात, फवारणी अर्धवट होते, औषध वाया जातं आणि कीड मात्र वाढत जाते. शेतकऱ्याचं नुकसान आणि मेहनतीचं मोल हरवतं. पण आता नको टेन्शन, नको वेळेचं वायफळ गणित. आता प्रत्येक पिकासाठी मिळेल अचूक, ताकदवान आणि टिकाऊ फवारणी.
बळीराजा घेऊन आला आहे बळीराजा वायपर योद्धा ब्लोअर.
शेतकऱ्याच्या सेवेत सज्ज. त्यामध्ये आपल्याला मिळते
व्हर्जिन मटेरियल राऊंड टँक, टिकाऊ, गळतीमुक्त आणि कडक डिझाईन.
जेडी मल्होत्रा स्टीलची पावडर कोटेड हेवी चॅसी, भारतीय परिस्थितीत टिकणारी मजबूत रचना.
7 फूट fully adjustable boom structure.
4 PMT spray गनसह प्रत्येक पिकाच्या उंचीला साजेसं. भेंडी असो की ऊस, फवारणी अचूक आणि एकसंध.
300 ते 1000 फूट pipe bundle.
Auto rewind स्टँडमुळे वेळ आणि श्रम दोन्ही वाचतात. 80 लिटरचा चेन पुली ड्राईव्ह HTP pump, एकसंध चालणारी ताकदवान यंत्रणा.
6x6 double lock joint.
Leakage free आणि व्हायब्रेशन रेझिस्टंट जोडणी. टँकमध्ये मिक्सर आणि खाली ड्रेनेज वाल्व.
औषध नीट मिसळतं आणि टाकी साफ करणंही सोपं.
6 वेटी आणि मीटर फुल कंट्रोल ड्रायव्हरच्या मागेच.
पूर्ण नियंत्रण, फवारणी चालता चालता नियंत्रित करा.
सर्व प्रकारच्या पिकांमध्ये वापरता येतो.
पालेभाज्या, फळभाज्या, कडधान्य, ऊस सारख्या पिकांपासून सोयाबीन, कांदा, टोमॅटो सारख्या पिकांपर्यंत. बूमची उंची समायोज्य असल्याने
प्रत्येक रांग, प्रत्येक पीक आता पूर्ण फवारणीच्या कव्हरेजमध्ये. आजच ऑर्डर करा बळीराजा वायपर योद्धा ब्लोअर. संपर्क करा 77 8048 49 किंवा 50.
19
विजिट करा बळीराजा ब्लोअर्स, बारामती, इंदापूर बारामती रोड लगत, मुक्काम पोस्ट लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
Baliraja Blower.
नातं विश्वासाचं. आणि हो, असेच आमचे नवनवीन तंत्रज्ञानाचे ब्लोअर पाहण्यासाठी
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हो, बेल आयकनही क्लिक करा. धन्यवाद. जय जवान, जय बळीराजा.
जय जवान, जय किसान, जय बळीराजा.